नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. कापसासारखे मऊसूद होणारे असे dahivada आपण आज बघत आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. उडदाच्या डाळीला खूप कचरा, डस्ट असते, त्यामुळे उडदाची डाळ भिजवताना त्याआधी आपण 4 ते 5 वेळा हाताने चोळून धुवायची आहे. त्याचं स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत आपण ही धुवून घ्यायची आहे. 4-5 वेळा धुतल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून, भरपूर पाणी टाकून 3 ते 4 तास, वेळ कमी असेल तर तुम्ही 2 ताससुद्धा भिजवू शकता, पण वेळ असेल तर 3 ते 4 तास तुम्ही डाळ भिजवून घ्यायची आहे. भरपूर पाणी टाकून झाकण ठेवून आपण भिजवून घेतली आहे. 3 ते 3.5 तासातच मी याला पाण्यातून काढून घेतली आहे आणि ही आपण चाळणीवर ठेवायची आहे, म्हणजे पूर्ण पाणी त्याचं निथळून जाईल आणि आपल्याला अजिबात पाणी न टाकता सुरुवातीला ही डाळ वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी डाळ वाटून घेते आहे. 3-4 बॅचमध्ये थोडी थोडी करून वाटणार आहे. सुरुवातीला आपण पाणी न टाकताच फिरवून घ्यायचं आहे. तर डाळीचे कण राहिलेले दिसतात आणि एकदम सुकी झालेली आहे. तर आपण अगदी चमच्याने 2 चमचे पाणी टाकून आपण डाळी परत फिरवून घ्यायचं आहे आणि अशी एकदम बारीक मौसूद अशी डाळ वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने 3 ते 4 बॅचमध्ये सगळी डाळ मी वाटून घेतली आहे. या पद्धतीने बारीक एकदम आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे आणि एक 5 ते 10 मिनिट आपण हे झाकून ठेवूया. आणि यासोबत आपल्याला याच्यावर टाकण्यासाठी जी हिरवी चटणी लागणार आहे, एकदम चटपटीत अशी ही हिरवी चटणी आपण बनवणार आहोत, ती बनवून घ्यायची आहे. अर्धा कप पुदिना, 4-5 हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे, अर्धा चमचा साखर, 1 चमचा जिरं, चवीपुरतं मीठ आणि भरपूर कोथिंबीर टाकून आपण ही चटणी वाटणार आहोत. यात मी लिंबू टाकला आहे, तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकता. तिखट चटपटीत अशी ही दहीवड्याची चटणी असते, त्यामुळे थोडी मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. मी 4-5 मिरच्या वापरलेल्या आहेत आणि एकदम बारीक अशी ही चटणी वाटून घ्यायची आहे. मस्त हिरवीगार अशी चटणी अगदी 2 मिनिटात तयार होते. पांढऱ्या शुभ्र दहीवड्यांवर ही हिरवीगार चटणी पडते ना, तेव्हा खूप छान दिसतात आणि चवीला सुद्धा छान लागतात.
आपण आता हे उडदाच्या डाळीचं मिश्रण आहे ते आपण हाताने 3 ते 4 मिनिटं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही डाळ 2 तास भिजवलेली असू दे, 3 तास भिजवलेली असू दे, फेटताना मात्र तुम्ही 3-4 मिनिटं एकाच डायरेक्शनमध्ये आपण ही डाळ हाताने फेटून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे बीटर असेल त्याने सुद्धा हे फिरवून घेऊ शकता. पण हाताने आपण असं फेटून घेतल्यामुळे पीठ एकदम हलकं तयार होतं. सोडा, इनो, फर्मंटेशन कशाचीही गरज पडत नाही. dahivada एकदम हलके फुलके मस्त होतात. तर यातलं थोडंसं पिठाचा गोळा मी टाकून पाण्यामध्ये बघते आहे. ही गोळी जर तळाला जाऊन बसली तर आपल्याला अजून थोडं फेटावं लागेल. तुम्ही बघू शकता वरती तरंगते आहे, याचा अर्थ आपलं पीठ छान फेटलं गेलेलं आहे. अजून याला फेटण्याची गरज नाही. यामध्ये मी आता 1 चमचा जिरं, 1 चमचा किसलेलं आलं आणि 2-3 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. बरेच लोक यामध्ये सुका मेवासुद्धा टाकतात किंवा ओलं खोबरं टाकतात, पण मी हिरव्या मिरच्या, जिरे आणि आलं टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण हे पुन्हा एकसारखं छान करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस पिठामध्ये मिक्स होतील असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल मीडियम गरम असावं, खूप कडकडीत गरम नसावं, नाहीतर मग वडे वर वर लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि यात छोटे छोटे वडे आपण टाकायचे आहेत. पीठ इतकं छान हलकं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता तेलात टाकताच ते वर फुगून आलेले आहेत आणि जाळीसुद्धा पडलेली आहे. वरचा थर थोडासा सुकला की आपण त्याला उलटपुलट करून घ्यायचे आहेत, उलटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे वडे आपले फुगलेले आहेत. आपण इनो, सोडा काहीही न वापरता हे वडे आपण बनवलेले आहेत. तेलात खूप वेळ न ठेवता एका बाजूने हलक्या बदामी कलरचे आपण हे काढून घ्यायचे आहेत. दहीवड्यांचे वडे खूप तांबूस आपण नाही तळायचे. दुसरी बॅचसुद्धा मी अशीच करून घेते. तुम्ही बघू शकता एकदम हलके फुलके तयार झालेले आहेत. आतमधून एकदम कापसासारखे आणि मऊ लुसलुशीत वडे आपले तयार झालेले आहेत. हे आता आपण गरम पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत. 10-1 मिनिटं तरी गरम पाण्यात टाकून ठेवायचे आहेत. एका भांड्यात मी गरम पाणी घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हिंग टाकून आपण या पाण्यात सगळे वडे टाकून घ्यायचे आहेत. कमीत कमी 10 ते 15 मिनिट आपण यात हे ठेवायचे आहेत, म्हणजे आणखीन सॉफ्ट होतात. यामध्ये मीठ, हिंगाचा वास आणि सुगंधसुद्धा छान येतो, चवीलासुद्धा छान लागतात त्यामुळे, आणि जे एक्स्ट्राचं तेल असतं ते सगळं निघून जातं. मी 1 वाटी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे पिठी साखर टाकलेली आहे आणि हे दही आपण फेटून घ्यायचं आहे.
दही शक्यतो थंड फ्रीजमधून काढलेलं असावं, म्हणजे दहीवड्यांवर आपण टाकतो तेव्हा ते थंड असलं की चवीलासुद्धा दहीवडे छान लागतात. एका वाटीमध्ये मी 1 चमचा धनेपूड, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड मिक्स करून घेतली आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर मिक्स करून घेतला आहे. मीठ, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर एका वाटीमध्ये आणि धने जिरे पूड एका वाटीमध्ये हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण पाण्यात ठेवलेले वडे काढून घेऊया आणि दोन हातात असे धरून तळ हातावर ठेवून त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे, पण हलक्या हाताने प्रेस करायचे, नाहीतर वडे तुटतील. ते खूप हलके झालेले आहेत ऑलरेडी आणि पाण्यात भिजल्यामुळे ते आणखीन छान मऊ झालेले आहेत. तळ हातामध्ये ठेवून त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपण आता प्लेटिंग करूया. जेवढ्या दहीवडे तुम्हाला बनवायचे आहेत तेवढेच पाण्यात टाकायचे, बाकीचे तुम्ही जेव्हा हवं तेव्हा टाकून सर्व करू शकता. मी आता 6 वडे प्लेटमध्ये ठेवलेले आहेत, त्यावर दही टाकलेलं आहे आणि आपलं तिखट मिठाचं मिश्रण, धने जिऱ्याची पूड टाकून घेतली आहे. यावर आपण चटपटीत अशी बनवलेली खास दहीवड्यांसाठी बनवलेली ही हिरवी चटणी टाकली आहे आणि चिंच गुळाची चटणी ही टाकून घेतली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं काळं मीठ भरपूरलेलं आहे, यामुळे आणखीन चटपटीत चव येते दहीवड्यांना. मस्त मऊसूद असे दहीवडे तयार झालेले आहेत. जरूर एकदा अशा पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर
सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. धन्यवाद.